आज मुंबई सोलापूर विमानसेवा सुरू झालेली आहे. आता या ठिकाणी स्टार एअरचं विमान हे उतरतं आहे. गेले अनेक वर्ष आमचा प्रयत्न होता, या एअरपोर्टच्या निर्मितीतले सगळे अडथळे आमच्या सरकारने दूर केले. माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एअरपोर्टची निर्मिती झाली, पुनर् रिकार्पेटिंग आणि सगळ्या व्यवस्था उभ्या झाल्या. चिमणीचा प्रश्न होता तो देखील दूर झाला आणि आज ही मुंबई सोलापूर विमानसेवा म्हणजे सोलापूरला आता आम्ही जगाशी जोडतो आहोत. या ठिकाणी पंढरपूर असेल, विठ्ठलाचं दर्शन घेणारे, आई तुळजाभवानीचं दर्शन घेणारे, सिद्धरामेश्वरांचं दर्शन घेणारे असे सगळे जे भाविक आहेत त्यांच्याकरता ही एक मोठी सेवा आता या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि देशाच्या आणि जगाच्या मॅपवर आता सोलापूरची कनेक्टिव्हिटी आलेली आहे, ही मला असं वाटतं सोलापूरकरांकरता अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे.
सर, काही विशेष निर्णय घेणार म्हणाले तुम्ही सोलापूरचं, म्हणजे एक्सपाय बोईंग उतरावं म्हणून.
नाही नाही असं आहे की थोडं आम्हाला त्याच्यामध्ये कठीण जाणार असलं तरी या एअरपोर्टचं एक्सपान्शन आणि बोरामणीच्या संदर्भातल्या काही अडचणी आहेत, त्याचं सगळं रिजेक्ट झालेलं आहे, पण त्यातही काही मार्ग निघ.